एकनाथ शिंदेंची शिवसेना विरुद्ध उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना यांच्यातला वाद काही नवा अजिबात नाही आहे. पण या वादात आनंद दिघे आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या एंट्र्या झाल्यात. अर्थात एका फोटोवरून या वादाला सुरुवात झाली आहे आणि एकनाथ शिंदे गट हा आक्रमक झालाय संजय राऊतांच्या बाबतीत. संजय राऊतांना उत्तरं दिली जाते, त्यांच्या विरोधात निषेध व्यक्त केला जातोय. पण मग ज्या आनंद दिघेंवर एकनाथ शिंदे गटाचा किंवा एकनाथ शिंदेंचा विश्वास आहे ते आनंद दिघे कोण आहेत? ते उपनेते नव्हते, ते जिल्हा प्रमुख नव्हते, मग तरीही महाराष्ट्रात किंवा एकनाथ शिंदे गट आणि ठाण्यात आनंद दिघेंना वर्ग इतका का मानतो? खरं तर याचं उत्तर जेव्हा विश्लेषक देतात किंवा चर्चा होते तेव्हा असं सांगितलं जातं की जेवढी आक्रमकता बाळासाहेब ठाकरे दाखवायचे तेवढीच आक्रमकता आणि तेच राजकारण अनेकदा आनंद दिघे यांच्या भूमिकेतून दिसून यायचं. संपूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणात बाळासाहेब ठाकरे यांचं स्थान जसं होतं तसंच ठाणे जिल्ह्यातील आणि ठाण्याच्या राजकारणात प्रति बाळासाहेब ठाकरे म्हणजेच आनंद दिघे यांचं स्थान होतं असं आजही म्हणलं जातं. मग खरंच बाळासाहेब ठाकरेंसोबत आनंद दिघे यांचा फोटो लावणं चुकीचं की बरोबर? चला बोलूयात. नमस्कार, मी संजना, Cut To Cut मध्ये आपलं स्वागत. ही जाहिरात बघा. नुकताच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा वाढदिवस पार पडला आणि त्यांना शुभेच्छा देताना शिंदेकडून हा फोटो टाकण्यात आला. आता हा फोटो बघा, ज्यामध्ये मोदींबद्दल लिहिण्यात आले, त्यांना वाढदिवसांच्या शुभेच्छा देण्यात आल्यात आणि वरच्या कोपऱ्यात बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो असून त्या शेजारी आनंद दिघे यांचा फोटो लावण्यात आलाय आणि याच फोटोवरून हा जो वाद आहे तो निर्माण झालाय. या फोटोवरून एकनाथ शिंदे गटाला आणि एकनाथ शिंदेंना टार्गेट करत संजय राऊत म्हणाले, शिंदे यांचे नेते मोदी आहेत, तुम्ही बाळासाहेबांच्या बाजूला जिल्हा प्रमुखांचा फोटो लावता, ही कोणती नवी पद्धत लावली? आनंद दिघे हे शिवसेनेचे नेते नव्हते, उपनेते नव्हते, ते ठाण्याचे जिल्हा प्रमुख होते. आनंद दिघे यांचा संपूर्ण आदर ठेवून मी हे बोलत आहे. तुम्हाला बाळासाहेब ठाकरे आणि ठाकरे ब्रँडचं महत्त्व कमी करायचं आहे का, म्हणून हे तुम्ही करत आहात का, असं ते विचारत होते. खरं तर यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं की आनंद दिघे हे शिवसेनेचे उपनेते नव्हते, ते फक्त ठाण्याचे जिल्हा प्रमुख होते. पण खरंच असं होतं का? मग फक्त ते जिल्हा प्रमुख असून देखील आनंद दिघे यांना महाराष्ट्रातील अनेक लोक इतकं का मानतात? चला याच्याबद्दलच बोलूया. आणि मग संजय राऊत यांच्या या विधानाबद्दल एकनाथ शिंदे गटातील नेत्यांनी काय प्रतिक्रिया दिली ते पाहूयात. खरं तर ठाणे आणि शिवसेना असा उल्लेख केल्यानंतर तेथील प्रत्येक नागरिक एकच नाव घेतो, ते म्हणजे आनंद दिघे. कारण ठाण्यामध्ये ठाण्याचे बाळासाहेब ठाकरे अशी ओळख आनंद दिघे यांची होती. शिवसेनेचे ठाणे आणि ठाण्याची शिवसेना अशी सूत्र नागरिकांपर्यंत पोहोचवणारा नेता म्हणजे आनंद दिघे यांना आजही ओळखलं जातं. आजही ठाण्यात त्यांचा मोठा चाहता वर्ग आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघे या दोघांना ठाण्यातील शिवसैनिक गुरु मानतात.
ठाण्यामध्ये शाखा संस्कृती मजबूत करण्याचं काम दिघेंनीच केलं. ठाण्यामध्ये जेव्हा एखाद्या सामान्यमधून आलेला एक व्यक्ती जो लोकांना आपलासा वाटेल अशा नेतृत्वाची गरज शिवसेनेला होती आणि त्यावेळी दिघेंनी शिवसेनेला साथ दिली. त्यांच्या सभामध्ये लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांचा सहभाग असायचा. शिवसेना राजकारणात सक्रिय झाल्यानंतर त्यांनी शिवसेना जिल्हा प्रमुख पदापर्यंत मजल मारली. अल्पावधीतच ते ठाणे जिल्ह्यात लोकप्रिय झाले. ते कामात इतके गुंतलेले असायचे की अनेकदा ते जेवायचे विसरायचे आणि यावेळी शिवसैनिकच त्यांना डबा आणून द्यायचे असंही सांगितलं जातं. त्यांच्या भागातला जो परिसर आहे टेंभी नाका, याच परिसरात आनंद दिघेंनी आनंद आश्रमाची स्थापना केली आणि याच आश्रमात जनता दरबार भरला जायचा, जिथं लोक सकाळी आपली तक्रार घेऊन यायचे आणि ते काम पूर्ण करण्यासाठी प्रसंगी रोखठोक बोलणं आणि गरज असेल तर हात उचलण्याची अनेक उदाहरणं आनंद दिघेंची पाहायला मिळतात. आणि म्हणूनच त्यांच्यासाठी म्हणजे आनंद दिघे यांच्यासाठी ठाण्यातील प्रत्येक नागरिकांमध्ये आणि सामान्यांमध्ये आदरयुक्त दरारा तयार झाला होता आणि म्हणूनच त्यांना ठाण्याचे बाळासाहेब ठाकरे असं म्हटलं जायचं. खरं तर आनंद दिघे यांचा आक्रमकपणा, त्यांनी केलेली कामं, समाजकारण यामुळे शिवसेनेचा बालेकिल्ला आनंद दिघे यांचा ठाणे जिल्हा अशी घोषणा अनेकदा ऐकायला मिळते. आणि हेच आनंद दिघे हे मुख्यमंत्री राहिलेल्या एकनाथ शिंदेंचे गुरु होते. मूळचे सातारचे असणारे शिंदे जेव्हा ठाण्यामध्ये आले तेव्हा त्यांनी शिवसेनेचा कार्यकर्ता म्हणून काम सुरू केलं. याच काळात ठाणे जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख आनंद दिघे होते. हळूहळू एकनाथ शिंदे आनंद दिघेंचे विश्वासू बनले. आनंद दिघेंचे पट्टशिष्य म्हणून एकनाथ शिंदेंना ठाण्यामध्ये ओळख मिळू लागली आणि इथूनच त्यांच्या राजकीय प्रवासाला सुरुवात झाली. आनंद दिघे हे एकनाथ शिंदेंसाठी पिता समान होते असं आजही ते सांगतात आणि म्हणूनच आजही आनंद दिघेंना एकनाथ शिंदे महत्त्वाचं मानतात, गुरुस्थानी मानतात. याच वेळी अजून एक आठवण करून देण्याची गोष्ट म्हणजे जेव्हा बंड झालं आणि एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली होती तेव्हा पहिल्यांदा बाळासाहेब ठाकरेंसोबत त्यांनी आनंद दिघेंचा उल्लेख केला होता. म्हणजे असं नाही आहे की या पोस्टरच्या माध्यमातूनच एकनाथ शिंदेंनी बाळासाहेब ठाकरेंचा आणि आनंद दिघेंचा एकत्र उल्लेख केला, कारण 2022ला जेव्हा त्यांनी मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली तेव्हा तुम्हाला जर आठवत असेल तर त्यावेळी एकनाथ शिंदे म्हणाले होते, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांच्या आशीर्वादाने मी एकनाथ संभाजी शिंदे शपथ घेतो की, अशी सुरुवात करत एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली होती. आणि यावरूनच दिसून येतं की एकनाथ शिंदे यांच्यासाठी आनंद दिघे म्हणजेच बाळासाहेब ठाकरे नंतर महत्त्वाचे असणारे किंवा ठाण्याचे बाळासाहेब ठाकरे होते, म्हणूनच आनंद दिघेंचा फोटो बाळासाहेब ठाकरे यांच्या शेजारी लावण्यात त्यांना चूक वाटली नसावी असा अंदाज विश्लेषक दर्शवतात. खरं तर एकनाथ शिंदे यांनी संजय राऊत यांच्या या विधानावर सध्या तरी प्रतिक्रिया दिलेली नाहीये, मात्र योगेश कदम यांनी यावर प्रतिक्रिया दिलेली आहे. आनंद दिघे यांच्या लोकप्रियतेवर ते जळतात म्हणून अशा पद्धतीनं आरोप करतात.
बाळासाहेबांची जागा कुणीही घेऊ शकत नाही, पण आनंद दिघेंनी ठाणे पालघरमध्ये मोठं काम केले. एकनाथ शिंदेंनी त्यांना गुरुस्थानी मानलं. मग आनंद दिघेंचा फोटो लावणं हा बाळासाहेबांचा अपमान कसा, असा प्रश्न राज्यमंत्री योगेश कदम यांनी राऊतांना केला. शिवाय यावेळी बोलताना एकनाथ शिंदे गटाचे प्रवक्ते नरेश म्हस्के म्हणतात, आनंद दिघे हे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना वडीलस्थानी मानायचे आणि बाळासाहेब ठाकरे सुद्धा आनंद दिघे यांना आपला सगळ्यात लाडका शिष्य म्हणून मानायचे. आनंद दिघे यांचं नाव घेण्याची राऊत यांची लायकी नाही, त्यांची योग्यता काय आहे, अशा शब्दात म्हस्के यांनी राऊत यांच्यावर टीका केली. तर मग संजय राऊत यांचं विधान आणि आक्रमक झालेले शिवसैनिक यांचा हा वाद आता वाढतच जाणार आहे. शिवसैनिक त्यांच्या विरोधात आणि निषेधात आंदोलनही करतायत असं दिसून येते. पण तुम्हाला काय वाटतं, शिवसैनिकांनी किंवा एकनाथ शिंदेंनी जे केलं, अर्थात बाळासाहेब ठाकरेंच्या फोटो शेजारी आनंद दिघे यांचा फोटो लावला, यात काही गैर होतं का? राऊत यांनी केलेल्या आरोपांवर, त्यावर शिवसेनेचा जो आक्रमकपणा येतोय त्यावर, शिवसेनेच्या नेत्यांनी दिलेल्या उत्तरावर, या सगळ्यावर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.